राज्य सरकारकडून महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 विधिमंडळाच्या अधिवेशनात मंजूर करण्यात आला. मात्र याच जनसुरक्षा विधेयकाला कडाडून विरोध करत शहापूर येथील शिवतीर्थावर महाविकास आघाडीने विधेयकाच्या प्रती फाडून निषेध व्यक्त करीत आंदोलन केले. सदर विधेयक घटनाविरोधी, लोकशाहीला बाधक असून जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारे आहे. या विधेयकातील काही तरतुदी पाहता त्यांच्या आणि नक्षलवादी संघटनांचा बीमोड करणे याचा काहीही संबंध नाही हे प्रथमदर्शनी सिद्ध होते. कारण या विधेयकाच्या उद्दिष्टांमध्ये शहरी नक्षलवादी हा शब्द आहे. सरकारच्या धोरणांवर टीका करणे, सरकारी यंत्रणांबाबत चिकित्सा करणे हे या कायद्यानुसार बेकायदेशीर ठरविण्यात आले आहे. ही हुकुमशाही असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. हा कायदा रद्द करावा अथवा त्यात बदल करावा असं निवेदन आज तहसीलदार यांच्यामार्फत देण्यात आले. या आंदोलनात विद्याताई वेखंडे, संतोष शिंदे, नंदकुमार मोगरे, विजय विशे, काशीनाथ तिवरे, कुलदीप धानके, मिलिंद देशमुख, विजय देशमुख, अविनाश थोरात, जितू विशे यांच्यासह महाविकास आघाडीमधील सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते.